बातमी डोंबिवलीतल्या आगी संदर्भात. डोंबिवलीतल्या एमआयडीसी मध्ये स्फोट झाला. या स्फोटामध्ये आठ जणांचा मृत्यू झाल्याची बाब आता समोर आलेली आहे. चौसष्ट जण इथं जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली आणि तिथं पाहणी केली आहे. अत्यंत भीषण हा स्फोट झाला. सर्वत्र दूर आगीचे लोट पाहायला मिळत होते. यामध्ये आता आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे, तर चौसष्ट जण या दुर्घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या क्षेत्रामध्ये जात पाहणी केली, संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि या संदर्भात आता आणखी किती जखमींचा आकडा पुढे येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जे पण आपल्या इथे कॅज्युअलिटीज आल्या ब्लास्टनंतर, सव्वीस पेशंट टोटल आपल्या इथे ॲडमिट झाले. त्यापैकी सहा आपण I C यूला ठेवलं. त्याचं कंडिशन थोडंसं क्रिटिकल होतं. बाकीचे वीस जे आहे ते स्टेबल आहे, वॉर्डमध्ये ठेवलं आहे. त्या सहापैकी पण एकाचं थोडं मल्टिपल इंजरीज आहे, हेड इंजरी वगैरे आहे, तर ते जास्त सिरियस आहे. बाकी त्यांना इंजरीज म्हणाल तर बोन इंजरी म्हणू, ॲबडॉमिनल इंजरी म्हणू, चेस्ट इंजरी म्हणू, असे वेगवेगळे इंजरीज त्यांना झाले आहे.